या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना.
शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. हो, शिक्षक जन्म मिळाला, आई बाबांची घे पुण्याई. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. आई बाबांचे संस्काराचे, हो, आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले कानी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी. शिक्षण देऊन आम्हा, शिक्षण देऊन आम्हा रीत जगण्याची दाविली. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली.
श्रीमती छाया काळे, मुख्याध्यापिका यांच्या मानपत्राचे वाचन. शिक्षणाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी असून शिक्षक हा सुविधा पुरविणारा, सुविधा निर्माण करून देणारा सुविधादाता आणि विद्यार्थ्यांना मार्ग दर्शविणारा मार्गदर्शक असतो. विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व मानसिक विकास साधण्यासाठी शिक्षक मुलांमधल्या कलागुणांना बाहेर काढून त्यांना खतपाणी घालून वाढवितात. मुलांना स्वतःच्या भावी जीवनाकडे आणि समाजाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन देत असतात. मुलांमध्ये नैतिकता, संवेदनशीलता यासारखी मूल्य रुजवून देण्यासाठी नवी सक्षम पिढी निर्माण करण्याचे अवघड व महत्त्वपूर्ण कार्य शिक्षक करीत असतात. या महान कार्यात आपण आपले मोलाचे योगदान दिले आहे. एक आदर्श शिक्षिका म्हणून आपण आपल्या कर्तव्यनिष्ठा, कल्पकता, समयसूचकता, समर्पण आणि संयमीपणा या सद्गुणांचे दर्शन घडविले आहे. आपली कारकीर्द इतर सर्व शिक्षकांसाठी नक्कीच मार्गदर्शक अशीच आहे. आपल्या कार्याचा, योगदानाचा आम्हास मनस्वी आनंद व अभिमान वाटतो. त्यामुळे आज आपल्या सेवानिवृत्ती दिनी सदर मानपत्र देऊन आपणास गौरविण्यात येत आहे.
आज काहीतरी वेगळे. आज मी विद्यार्थी असं समजा आणि माझ्या शिक्षकांच्या टाळ्यांची अपेक्षा मी करत आहे. खूप वेगळा सोहळा आज माझ्यासाठी आहे. माझ्या शाळेच्या एकाही शिक्षिकेचा अथवा मुख्याध्यापिकेचा निवृत्ती सोहळा मला अटेंड करता आला नाही. ती थोडीशी कसर पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने मला ही संधी दिली असं म्हणायला काही हरकत नाही.
आनंद, हर्ष आणि उल्हास घेऊन आला हा दिवस खास. आज आमच्या काळे मॅडमचा आहे सेवापूर्ततेचा दिवस खास. विश्वास भक्कम पतिदेवांचा अन हात सुनेचा अन दोन लेकरांचा. लाभो तुम्हाला जिव्हाळा सर्वांच्या खूप खूप मायेचा. श्रावणातला रिमझिम बरसणारा पाऊस सुखाच्या रूपानं तुमच्या अंगणात बरसावा. सेवानिवृत्तीचा खास क्षण हा आठवणींनी चिरायू व्हावा.
शांतपणे बोलणार, कुठलाही आरडाओरड नाही. शाळेमध्ये भेटी दिल्या तरी मॅडम शांतपणे सांगणार. तर सर्व काही त्रास होते, फिरायला जाणार, सर्व्हिसमध्ये असताना काहीतरी ठरवतं आणि काहीतरी वेगळं आपल्याला ठरवलं की या तारखेला जायचं, काहीतरी असेल सुट्टी रद्द. पण आता मॅडम तसं काही होणार नाही. तुम्ही मुक्त, एकदम कार्यमुक्त राहणं. PMC तुम्हाला सेवानिवृत्त केलं पाहिजे.
है कोई आपको हम विदा आज कर दे, मगर सीनियर जैसा सज्जन नहीं है कहीं. तो आपने आपके अंदर जो कला है उस कला से सबको बहुत खुश किया है और आप विभाग को छोड़ करके 33 वर्ष की सेवा पूरी करके निष्कलंक जा रही हैं. आपकी जगह को कोई पूरा नहीं कर सकेगा.
विनम्रतेची मूर्ती म्हणजे आमच्या छाया मॅडम. खरंच सुंदर, म्हणजे एवढं शांत, डोक्यावर बर्फ ठेवणं असलं का आपल्याला जमत नाही. खरंच सुंदर, अतिशय सुंदर स्वभाव, आत्मविश्वास नाही, पण त्यामध्ये सुद्धा त्यांना स्वतःबद्दल मात्र खूप आत्मविश्वास असतो. मी त्यांच्या मुलांना, त्यांच्या सुनेला हेच सांगेन की एक अतिशय निरागस अशी आई.
जगणे आता उत्सव व्हावे, क्षणक्षण हे भरभरून जगावे. पैसा अडका याहीपेक्षा फक्त आनंद हेच ध्येय असावे. तो रुसला का, ती फुगली का, तिथल्या तिथेच सोडून द्यावे. सॉरीची ती कुबडी घेऊन नात्याला त्या उचलून घ्यावे. कुणी वागला कसे जरीही देवाला न्यायाधीश करावे. सोडून द्यावे दुखरे क्षण अन जगणे हे आनंदी करावे, जगणे हे आनंदी करावे.
बाई किंवा शिक्षक हे दुसरी आई असतात. मी त्याच्यात थोडंसं ऍड करेन. बाई या शब्दातच बाबा आणि आई याचं मिलन असतं. तर बाबा म्हणजे आपला एक काय म्हणतात, बाबांची छाया आणि आईची माया ज्या शब्दात असते ते म्हणजे बाई.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Chhayatai, happy birthday to you.
जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली. शाळेच्या या आठवणी मजला, हो शाळेच्या या आठवणी मजला सतत येतच राहतील. निरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल, निरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल. सहकारी शिक्षक हे, सहकारी शिक्षक हे या हृदयी नेहमी राहतील. जीवन सफल हे झाले, आज माझी सेवा पूर्ण झाली.
काळेबाई, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा. तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.